सुख संभोती दिवाचरा.
चराचराची अवस्था आमची तुमची अवस्था. एकदा देहाची प्राप्ती झाली, प्राप्ती झाली का नाही आपल्याला कळाला ना आपला हा देह कळायला लागलं की मग आपल्या आपल्या व्यापाराला सुरू करतात आपण. हो, मग आवक जावक, हे आणायची वस्तू ती आणायची, ते कमवायचे, शेतात जायचे, कष्ट करायचे, हे व्यापार आहे आपला व्यापार. जशी असणारी ती अवस्था तसे हनुमंताचा व्यापार सुरू झालाय. कोणचा गायन सुरू केलं, भगवंताचं भजन मांडलंय तिथं हनुमंतानं. कसा भजन करतोय का पुढं पुढं.
हनुमंताचे निज चित्ती एकांती भेटावी सीता सती अतिशीघ्र विरती वृक्षातर वरती तिष्ठत.
हनुमंताच्या हृदयामध्ये एकच असणारे चित्तामध्ये चिंता लागली कोणची, कधी भेटेल सीता सती. एकांतामध्ये भेटायचे तिला. आणि एकांतामध्ये भेटत असताना नमस्कार करला, नारायणा आजच्या दिवस जरा आपला रथ लवकरात लवकर हाका आणि लवकर सूर्य कधी मावळण. बघा जर आपल्याला जर लवकर जर टाइम हो वाटत असला का नाही, तुम्ही म्हणता असं कसं म्हणलाय सुटायचा टाइम. <laughs> हा, खुरपाय गेल्यावर सारखं चार वाजल्यापासून सूर्याकडेच बघायला चालू असतं. या त्या मालकाचं काय होईल ते होईल, पण आपले लवकर जायचंय का. सूर्य कवा जातोय खाली, सूर्य कवा जातोय, सूर्य कवा मावळतोय. अशी जशी तुमची आमची इच्छा आहे तशी हनुमंताची इच्छा आहे. कधी रात्र होईल आणि कडे कोट अंधार पडावा. आणि अंधार पडल्याच्या नंतर जे आम्ही तुम्ही इथनं व्यापारी लोक त्यांना दिसत नसते, दिसत नसते काहीच. आणि ह्यांचे डोळे बंद झाले की माझं काम झालंच, आता पुन्हा सीतेला मी भेटन म्हणजे भेटन, असं हनुमंताचं मनोगत आहे.
आयसे हनुमंते धरिता चित्ती श्रीराम कार्याचे निज स्वार्थी कपीस भेटवया सीता सती गेला गवस्ती अस्तमाना.
ओ भक्ताचा मनोगत ओळखितोय नारायण, असा हनुमंताच्या चित्ती कधी भेटेल मी असणारा माझ्या सीता मातेला. आणि मनोगत ओळखीलं पुन्हा सूर्यानं, लवकरात लवकर सार त्याला जरा डवचीला मागून उशीर करू नका, आजच्या दिवस सहाला मावळायचे ती पाचलाच, काय अडचण नाही म्हणले का आपल्या भक्ताचं मनोगत आहे. हो, सूर्य मावळायला गेला, सूर्य अस्त झाला, काय होतंय सांगा पुढं.
जैशी श्यामा सुंदर बाळी घेईल मोती याची जाळी तैसा नक्षत्राच्या ओळी नभोमंडळी शोभती.
श्याम सुंदर बाळी, सुंदर मुलगी असावी, गोरी पान आहे रंगानं, नाका डोळ्यानं छान आहे. हो, पण तिनं अंगावर मोत्याची जाळी घ्यावी, जाळी कोणची काळ्या रंगाचं असणारं पांघरून पांघरून घ्यावा तिनं, आणि आपलं स्वरूप झाकून टाकावं, खरं स्वरूप झाकावं. हा हो, शहाण्णव कुळीचं लक्षण आहे ते. चार माणसं जर दुसरे आले तर आपला पदर घेतला पाहिजे डोक्यावर, हम्म आपले असणारे शरीर झाकून घेतलं पाहिजे. रावण आला होता सीतेच्या अंगावर फाटकं तुटकं होतं तरी बिचारी अशी झाकून बसली होती. हो, नाही झाकता आलं, अंगावर कपडे नव्हते बिचारी.
असे असणारी ती सुंदर बाळी जैशी नेसली मोत्याची जाळी, होई सांगायला लागली. आणि तशी असणारी दिवस होता, पण ज्यावेळेस सूर्य मावळा, मावळ्याच्या नंतर काळोखी नावाची अंधारी रात्र येते आणि रात्रीमध्ये असणाऱ्या मोत्याच्या जाळी हरीची हरी चांदण्या दिसू लागल्या. चांदण्या आकाशामध्ये अंधार भिन्न झालाय आणि त्या चांदण्या उघड्या पडल्या. अशी अवस्था त्या ठिकाणी झाली.
रात्री नव्हे ते सखी हनुमंत भेटावया श्रीरामकांता, दोघ संवाद गुप्त कथा सांगू एकता असे.
हो, त्या दिवशी रात्र नव्हती ती, हनुमंताला सखी होती, सखी. हो, हा, इतकं जवळचं नातं जोडलं. सखी म्हणजे आपली दासी असती, दासी. आणि मालकानं सांगावून दासीने काम करावं शंभर टक्के मालकाच्या मनाचं मनोगत पूर्ण करावं, तिला दासी आणि सखी म्हणते तिला. ती सखी होती. हनुमंताच्या मनाचं मनोगत करायचं, सीता मातेचा आणि हनुमंताचा एकांत घडवून आणायचा आहे. म्हणून ती रात्र नव्हती, तिला सखीची उपमा दिली. एवढा अंधार पडला, रोजच्या पेक्षा दुपटीनं अंधार झाला त्या दिवशी रात्र. एवढी काळुंकी रात्र झाली या. आणि त्या काळुंकीमध्ये काय करतोय हनुमंत सांगा.
भेटावया सीता स्वामिनी रात्री नव्हे ती सखी जननी, जानकी संवाद पाना पाजुनी समाधानी बसविली.
रात्री नव्हती ती सखी जननी. जननी म्हणल्यावर जवळचं नातं आई, लेकराचं नातं. हनुमंताला आपली आईच भेटली कोण, रात्र आली म्हणून शिनी का तर भेटायचे सख्या आमच्या सीता मातेला भेटायचे, दोघांचा संवाद करायचा आहे. कधी लवकरात लवकर भक्ताचा भक्ताचा संवाद व्हावा याच्यासाठी भगवंताला काळजी लागत असते. म्हणून त्या दिवशी रात्रीनं सुद्धा आपली असणारी दिशा बदलली नाही तर संध्याकाळी एवढी रात्र काळुंकी नसती. पण त्या दिवशी मोत्याच्या जाळीची अवस्था सांगितली, काळी कुट्ट रात्र झाली का तर माझ्या हनुमंताची आणि सीतेची भेट व्हावा. आणि लवकर लवकर ह्यांची भेट झाली, एवढं नवग्रहाला सगळ्यांनी बंधनामध्ये टाकलं नाही ह्या दुष्टानं, त्याच्याशिवाय आपलं बंधन मुक्त होणार नाही. ज्याला त्याला आपलं आपलं पडलंय अशी अवस्था सगळेजण सहकार्य करू लागले. तर
संवाद पाण्याचे तुष्ट पुष्टी यक्षासी करी भेटी, इंद्रजिताची पुरवणी पाटी राक्षस कोटी गांजिल.
बघा कोणाला चिंता, त्या रात्रीला चिंता पडली, संध्याकाळी रात्र झाली रात्रीला चिंता पडली. हो, सख्या सख्याची होई भेटी, भक्ता भक्ताची भेट होणार आहे, हनुमंताची सीतामातेची भेट होणार आहे. आणि भेट झाल्याच्या नंतर हनुमंत खरा स्वतःचा प्रताप दाखवायला सुरू करणार आहे.
आणि तो सका खरा स्वतःचा प्रताप असा दाखवणार आहे. सीतेची भेट घेतली की आनंद वाटणार आहे हनुमंताला. तसं नाही ना जाणार हे माघारी नुसतं भेट घेऊन सिने. हा, इंद्रजिताची पुरवील पाटी, इंद्रजिताची पाठ पूर्ण ज्याने देवाला असणारा जिंकून आलता का नाही देवावर असणारा विजय करून त्या इंद्रजिताला हरवायचंय. हा, आणि त्याला सळो का पळो करणार आहे कोण? हनुमंत. म्हणून त्या रात्रीला एवढा आनंद आहे. हा, बघा निर आता अशी जर अवस्था त्या ठिकाणची सांगू लागली तर
रात्री नव्हे ते महाकाळी येवनी हनुमंता जवळी, भेटवनी जनक बाळी करील होळी लंकेची.
रात्री नव्हे ते कोण आहे ती? महाकाळी. हो, महाकालीचा अवतार आहे ती. रात्र म्हणलं की स्त्रीचं वर्णन आलं, स्त्रीचं. दिवस म्हणलं की पुरुषाचं वर्णन आलं त्या ठिकाणी असणार आहे. महाकालीचा अवतार आहे रात्रीचा. आणि भेट होऊन जनकबाळी हनुमंताला जनकबाळीची सीते मातेची भेट करायला होऊन करील होळी त्या राक्षसाची. हा, तिने एकदा अवतार घेतला आणि जीभ बाहेर काढली आणि हातात त्रिशूळ घेतला की दैत्याचा अंत करण्यासाठी अवतार घेत असती ती शक्ती. आणि ती रात्रीच्या रूपामध्ये आली या हनुमंताच्या जवळ येऊन उभी राहिली या. इतका कडे कोट अंधार आहे आणि एवढा हनुमंताचा आणि आता सीतेचा संवाद कसा होतोय ऐका.
रात्री नव्हे ते सप्तशती शुभ निशुंभा केली समाप्ती, आता येवनी हनुमंता प्रती करीन शांती राक्षसा.
रात्री नव्हे ते शुभ शक्तिया कोण शुंभ आणि निशुंभ दोन दैत्य मातलेले होते. पण दैत्य मातल्याच्या नंतर कुणालाच गणिना गेलते. आता त्यांचं नाव आले, सांगावं लागल त्यांचं काय हकीकत झालेली होती ती. शुंभ आणि निशुंभ एवढे दोघ जण भाऊ असणारे, दोघ जण भावाने अक्का असणारे, तुम्हाला सांगतो प्रत्ययवर असणारा सळो का पळो करून टाकलं सगळेली. आणि सगळेच देवाकडे करायला गेलं, काय करावं हे दोघ जण आहेत आणि दोघं एका माईचे इथं. वाघ सुद्धा सांगतोय दहा मायेचे दहा जण अंगावर आहेत पण एका माईचे दोघ जण येऊन गेले. पण आताच्या काळात मला वाटतं तितकं नातं जरा जरा वरचीवर वरचीवर तितकं मला वाटतं कडेकोट नातं राहिलं नाही. एका माईचे जर दोघ जण जर अंगावर आले तर वाघ पळून जातो, इतकी ताकद आहे दोघा भावामधली. म्हणून माणसं म्हणतो ते पाठबळ होऊ दे. आता म्हणते एक मुलगी एक मुलगा झाला की बस, काहीच गरज नाही बाकी. तसं नाही, पाठबळ वेगळं असतं. हे नाते इथलं सांगितलं शुंभ निशुंभाचा विषय. आणि त्यावेळेस असणारा भगवंताला अडचण पडली, काय करावं हे असं जाऊन तर कोणी हरवू शकत नाही. भगवंतानं सुंदर असं असणारा मोहिनीचं स्त्रीचे एका रूप धारण केलं आणि रोज त्यांच्या दारापासून शिन येणं जाणं करू लागले.
येणं जाणं केल्याच्या नंतर त्या शुंभ निशुंभाचं लक्ष गेलं त्या सुंदर स्त्रीवर. आणि स्त्रीवर लक्ष गेल्याच्या नंतर एक जण म्हणला, अरे मला आता ही मला पत्नी करून घेतो, ते मला तुला नाही मला करायची. दोघांमध्ये एका स्त्रीमुळे दोघा जणांचं भांडण झालं आणि भांडण झालं, शस्त्र हातामध्ये घेतले, दोघांनी आपल्या आपल्या हातानं दोघा भावाच्या डोक्यामध्ये शस्त्र घालून दोघांचा अंत करून टाकला. हे असा शक्तीचा अवतार आहे. आणि ती शक्ती काळरूपी रात्रीच्या निमित्तानं अवताराने इथं हजर झाली कोणाचा, या राक्षसाचा अंत करण्यासाठी. अशी अवस्था आहे.
रात्री नव्हे ते चामुंडा धरणी कळीवेचे बळबंडा छेदवया रावणाच्या मुंडा कपी प्रचंडा उठवली.
रात्री नव्हे ती चामुंडा माता, चामुंडा माता. हा, आणि रात्रीचं असणारा या ठिकाणी पांघरून पांघरले बळबंड असणारा ज्या राजा रावणाचं संपवायचंय. हा, आणि त्याचे शिर उडवायचे. तर कुणाला रामाच्या आणायचंय, त्या रामाच्या हाताने त्याचा अंत करायचा आहे. याचा आनंद असणारा त्या रात्रीला झाला. या
रात्री नव्हे ते काळा रात्री प्रवेशोनी कपिंद्री रिगनिया लंके माजारी करील बोरी राक्षसा.
रात्री नव्हे ते काळ रात्री, काळ काळ रूपानं रात्र आली ती. अहो माणूस नाही का म्हणे काय झालं त्याचा ऍक्सिडेंट झाला, नाही नाही, काळाच्या रूपानं ते वाहन आलेलं असतं, त्याच्यावर धडक घेऊन ऍक्सिडेंट होतो, ते ठरलेलं. तशी ती काळ रूपानं असणारी ती शक्ती, आणि ती शक्ती तिथं काळ रूपानं आली या. आणि त्याच काळरूपी शक्तीच्या सल्ला घेऊन सिने अंधाराचा आधार घेऊन हनुमंत सीतेची भेट घेणार आहे. आणि सीतेची भेट झाली की पुढं मग कामच लागलं दुसरं कोणचं, हा ह्या राक्षसाचा अंत करायचा अशी अवस्था या ठिकाणी सांगितली.
ऐसी देखनिया राती रावण आटवे सीता सती झाली वीर जोरा प्राप्ती सीता कामार्ती सकाम.
आयसी देखो नि काळ रात्री संध्याकाळची वेळा झाली, इकडं इकडं हनुमंताला भेटायचंय सीताला, आणि इकडे राजा रावणाचा काम जागृत झालाय. रात्र भवनशिनी सगळे झोपी गेले, तर काळ जोर असणारा त्या ठिकाणी काम नावाचा त्या ठिकाणी त्याला जोर लागला, सावध झाला आणि त्याला आता वाटू लागले आता या तरी टायमाला जाऊन सीतेला जाऊन भोगावं. हो सगळे झोपलेले तोऱ्याचं मनोगत आहे. इकडं राजा रावण सीतेकडे निघाला आणि हनुमंत इकडून भेट घेण्यासाठी. आता काय दोघांचा संवाद होतोय का पुढं?
ऐसी देखनिया राती आनंदे उलसे मारती पुढे लकत्याची अनुरती सावध श्रोती परिसावी.
इकडे रावणाची ती अवस्था झाली लंकेमध्ये, इकडे हनुमंताची ही अवस्था आहे. हो, हनुमंताची अवस्था आहे. आता रात्र झाली, मी माझ्या मातेला भेटणार आहे, सीतेची भेट घेणार आहे. पण पुढील कथेची अनुवृत्ती सावध चित्तानं ऐका. दोघा जणांचा इथं आता भेट होणार आहे. रावण येणार आहे सीतेला भोगण्यासाठी आणि हनुमंत येणार आहे भेटण्यासाठी. याच्यासाठी ग्रंथकर्त्यांनी सांगितले, श्रोते मंडळीने सावध चित्त द्या ओवीकडं. काय म्हणती ओवी, वाचणार काय म्हणतोय, सांगणार काय सांगतोय, ह्याच्याकडे चित्त द्या. ग्रंथकर्ते सांगू लागले तर
वस्त्राभरणी भूषित दिव्य चंदन अंगरू लिप्त सीता कामे लंकानाथ पुष्पचे अंत तळमळी.
हा या ठिकाणी राजा रावणाची अवस्था लंकेमध्ये झाली. या अलंकार अंगावर घातलेले तर वस्त्र भरीत असं असणार, हा सगळे भूषण अंगावर घातले त्यांना तर सीतेचं असणार काम वासना निर्माण झाली राजा रावणाला. काळ रात्र यात अंधार कोटन एवढ्यामध्ये जाऊन शिनी तरी मी त्या सीतेकडे जाईन. ही अवस्था राजा रावणाची बनली इकडं. आणि हनुमंत वृक्षावर आहे. मला सांग आता कसा मेळ लागायचा दोघाचा, ह्याला भेटायचंय सीता मातेला आणि ह्याला जायचंय सीतेकडे भोग भोगण्यासाठी. अशी अवस्था दोघा जणांची चालू या.
जैसे का कधी रंगर तैसा लागे सुमना शेजार सुमन माळा पोळी जीवार चंदने शरीर तप्त होय.
खालीच ठेवा. आ राजा रावणाची अवस्था जसा अंगाला लागे खदी खदिरा अंगारा, जसा हार असतो हार रसरस झालेला आणि ते जसा हातात घेतल्याबरोबर चर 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 पोळतोय तसं त्याच्या शरीरामध्ये पोळायला लागले. पोळाय कोणाच्या? रावणाच्या. हा रावणाची ही अवस्था झाली या. अरे शेजेवर झोपलाय, फुलाच्या शेजेवर झोपलाय घरामध्ये स्वतःच्या, पण ती शेज सुद्धा पोळायला लागली त्याला. अहो त्या फुलाच्या शेजेवर झोप यायला गेली, तळमळायला लागलाय सारखा, कधी जाईन, कधी त्या सीतेकडे जाईन, कशी अशोकवनामध्ये बसली एकटी आणि त्या एकांतामध्ये जाऊन तिला भेटल. हे रावणाचं मनोगत या ठिकाणी चालू या.
नावडती भोगोपचार नावडे विना तंती मधुर नावडे स्त्रियासी शेजार नावडे मधुर रसपान.
हा या ठिकाणी न लगे कुठलंही आवडत नाही, भोग आवडाना गेले तर पण अंग आवडा नाही, शेज आवडा नाही, स्त्रिया चौकून ती आवडत नव्हत्या. सीता नावाचं भूत लागलं होतं राजा रावणाच्या माग. हा काम नावाचा असणारा विकार त्या सीतेविषयी त्याच्या मनामध्ये शिरला होता. सगळ्याच असणार त्याला शेजवाज सगळं असणार त्या ठिकाणी ईश त्यासारखं पोळायला होतं. अशी अवस्था राजा रावणाची इकडे बनली. हनुमंत मात्र तिची वेळ बघतोय, कधी मी आता जाईन आणि कधी ह्या झोप त्याला राक्षसने. आता राक्षसने इकडे झोप लागायची, रावण ते पण यायचा आणि हनुमंत वरून खाली उतरायचा. काय अवस्था आहे सांगा पुढं.
जैसी देखिली सोय स्व सोयवरी तैशी आठवली सीता सुंदरी शेंदूर चर्चित्र भांग शिरी चापे गोरटी सुकुमार.
जैसी देखिली कुठं स्वयंवर.
ठिकाणी राजा जनकाच्या दारात नवरी होऊन नटून आलेली. आता नवरी म्हणल्यावर ते साज वेगळा असतोय तिथला. हो, असं बघणं वेगळं आणि लग्न मंडपामध्ये नवरी सजवून आणणं वेगळं. आणि त्या मंडपामधली नवरी बघितलेली आठवण आली ह्या राजा रावणात त्या काळातली. हा, आणि इतकी सुंदर असणारं रूप राजा रावणाच्या डोळ्याच्या समोर दिसायला लागले. काय अवस्था आहे रावणाची सांगा पुढं.
कमल नयन कमल वदन ठाण मान गुण लक्षण आठविता घनस्तन मूर्छापन्न रावण.
हा, देखता कमल नयन कमल वधन, अरे कमळाच्या फुलासारखा असणारा रूप त्या मुखाचं कुणाचं सीतेच्या डोळे बघितले तर कमळाच्या फुलासारखे डोळे राजा रावणाला दिसू लागले तर, आणि बघत बघतच राजा रावणाला मूर्छान आली. हो, ही अवस्था झाली राजा रावणाची. सीता नावाचा विरह लागला होता. एखादा विरह लागला की ती अवस्था कुणाची होती बरं का. हे विरह वाईट या, त्याच्यामुळे असणारा त्या राजा रावणाचा तो विरह लागलेला. स्वतःची मंदोदरी नावाची सत्य पतिव्रता, अरे विष्णूची, म्हणजे आपण कालच्याच अध्यायामध्ये ऐकले, विष्णूनं बनविलेली मंदोदरी इतकी सुंदर पत्नी होती, तरी ती तुच्छ वाटू लागली. बाकीच्या तर वाटल्याच वाटल्या, आणि एवढं शेज बाज विलास भोग पण त्या ठिकाणचे तुच्छ वाटू लागले. ती अवस्था आहे.
नावडे तुझ यांचा संचार नावडे गायन सुस्वर तेने झडपिला दशाशिर भूत संचार जानकी.
पहा या ठिकाणचं कुणी जर जवळ आलं आणि राम राम घाललं ती आठवण त्याच्याकडे लक्ष नव्हतं, राम राम बी घालीत नव्हता कोणाला. हो, गायन असणारे करण्यासाठी राजा आणि राजाचं मनोगत पूर्ण करण्यासाठी काही गाणारे असते त्या ठिकाणचे बरेच गायक लोक, वीणा वाजवणारे स्वर वाजवणारे होते, पण त्यांच्याकडे लक्ष नाही याचं. याला भूत लागलंय, भूत सीता नावाचं भूत लागलंय, आणि ते भूत लागल्यामुळं झडपिले त्या भूतानं. ह्याला दुसरं काहीच आठवत नव्हतं, सीताच डोळ्यामध्ये दिसत होती. अवस्था रावणाची झाली.
सीता लागली मजबूत जीवे घेईल लंकानाथ झाडणी भरणी नाचले तेत सांडणीची माता मानिना.
सीता नावाचं भूत लागले आणि भूत लागल्यावर हो भूत जबर मोठं बाई, हो करू गत काही भूत जबर मोठं बाई, अशी अवस्था झाली राजा रावणाची. पण एकदा ते भूत लागलेलं ह्याचा अंत केल्याशिवाय राहणार नाही, ह्याचा शेवटच करणार सीता नावाचं भूत. मधात नाही जाणार माघारी. आता आलंय लंकेला म्हणजे उगाच आलंय का ते, ह्याचा अंत करायचा आहे कोणाचा ओवी सांगायला लागली. हा, याला किती जरी दुसऱ्यांनी सांगितलं समजून तरी नाही याला कळालं. स्वतःच्या पत्नीनं सांगितलं नाही कळालं. हो, स्वतःच्या भावानं सांगितलं समजून नाही समज जमलं त्याला. हा, मुलगा तर भेन भेन गेलाच नाही सांगायला. सोनानी सांगितलं होतं इंद्रजिताच्या बायकोनं सांगा बापाला जाऊन सिनी त्या रामाबरोबर सख्यत्व करा आणि त्याची पत्नी त्याला देऊन टाका. हो, तिच्यावर आपला अधिकार नाही, त्या जगाच्या मालकाची पत्नी. पण नाही याला कुणी सांगितलं तरी कळालं का तर ह्याचा अंत काळाची वेळ आहे. हो, अविनाश काळाला विपरीत बुद्धी सुचली रावणाला. एवढा मोठा राज्य कारभार असून शिनी सीता नावाचं भूत आहे, एकदा भूत लागलं की ह्याला संपविणार ही अवस्था या.
आवरू ना शके निज चित्त सीता लागली ती अवस्था. धीर न धरवे लंकानाथा सकामता विवळ.
आवरून लगे चित्ता, स्वतःच चित्त बन आवरूच शकत नव्हता राजा रावण. हा, चिंता लागली होती, चिंता, सारखी चिंता. आणि जिवंतपणी चिंता लागली ना की जिवंतपणी शरीराला जाळती. अहो, मेल्यावर चिंता जाळती आणि चिंता जिवंतपणी जाळती. ह्या चिंता लागली राजा रावणाला कोणाची सारख्या रात्र त्या अशोकवनाकडे लक्ष, ही अवस्था आहे.
सीता कामे कामातुर त्याजली शया स्त्री शेजार. अल्पही होता संचार कोपे दुर्धर सेवकी.
आ? काय राजा रावणाची अवस्था आहे. सगळ्या त्या स्त्रिया होत्या त्यांचा असणारा धिक्कार करू लागलाय, स्वतःच्या पत्न्याचा धिक्कार करतोय. सेवक जर सहज नुसते हळू जरी आले आणि एखादा कुणा जर तांब्या बाजूला नुसता एखादा, तर लगेच त्याच्यावर चिडचिड चिडचिड करायला लागला राजा रावण. त्या सेवकाला दंड करू लागला, कशाला आलास इथं, काय तुझं काम आहे इथं येण्याचं? हा, हे भूत लागलेल्याची अवस्था, हे भूत लागलेलं आणि हे रावण कुणालाच गणायला तयार नाही, अशी अवस्था रावणाची इकडे आहे. आणि इकडं तर राक्षसनीची कधी झोप लागल, कधी ह्यांच्या डोळ्याला झापडी पडन, कधी मी सीतेला भेटल, हनुमंताची तिकडे ती अवस्था आहे. अशा अवस्थेमध्ये सांगा आता काय होतंय पुढं.
ब्रह्मा वेद पडे गडगड.